सो ही कंप्लेंट बरेच महिलांची असते, स्पेशली कारण पेशन्स थोडा कमी होऊन जातो पोस्ट डिलिव्हरी. तर असं आहे की आम्ही म्हणतो की डिमांड फीड म्हणजे कसं की जितकं तुम्ही जास्ती बेबीला फीड कराल तितकं तुमचं मिल्क प्रोडक्शन वाढत राहतं. तर एक पहिले एक चार ते पाच दिवस पोस्ट डिलिव्हरी हे ॲडजस्टमेंटसाठी तेवढा वेळ लागतो, म्हणजे बेबी लॅच ऑन व्हायला, ते सवय लागायला, ब्रेस्ट मिल्क व्यवस्थित सकलिंग करायला, याला थोडासा एक टाइम पिरियड द्यायला लागतो. स्पेशली सी सेक्शन ज्यांचं झालं असतं त्यांना थोडंसं हे टाइम अजून लागतं. पण हे खूप इम्पॉर्टंट आहे की मिल्क प्रोडक्शन वाढवण्यासाठी जितकं तुम्ही बेबीला फीड करत राहाल तितकं तुमचं मिल्कचं प्रोडक्शन वाढत राहतं आणि ते मग नंतर सेटल होत राहतं आणि it keeps on increasing itself. आणि there are a lot of things आपण आहारातनं सुद्धा बदल करू शकतो. आम्ही ज्याला गॅलेक्टोगॉग्स म्हणतो, म्हणजे काय की हे आपण पदार्थ जर आपल्या डाएटमध्ये इन्क्लूड केले तर मिल्कचं प्रोडक्शन वाढतं. तर ते कुठले कुठले पदार्थ आहेत? एक तर मिल्क, म्हणजे ॲक्च्युली मिल्क घेणं, त्यांनी मिल्क प्रोडक्शन वाढतं. फ्लुइड्स तुमच्या जे डाएटमध्ये आहेत ते वाढवायचे, म्हणजे मुद्दामून पाणी जास्ती घ्यायचं, फ्लुइड्स म्हणजे ताक जास्ती घेतलंय, लेमन वॉटर घेतलं, कोकोनट वॉटर घेतलं, तर हे फ्लुइड्स आपल्या डाएटमध्ये जास्ती ठेवायचे. त्याचबरोबर गार्डन क्रेस सीड्स म्हणजे आळीव जे आपण म्हणतो ते सुद्धा गॅलेक्टोगॉग आहे, त्याच्याने सुद्धा मिल्कचं प्रोडक्शन वाढतं. मग मेथीची भाजी जी आहे त्यांनी सुद्धा मिल्कचं प्रोडक्शन वाढतं. सो हे जे असे छोट्या छोट्या गोष्टी जर केल्या ना तर त्यांनी अलॉंग विथ डिमांड फीड हे आहारामध्ये बदल करायचे आणि जितकं तुम्ही इझिली हे बदल करू शकाल तितकं तुमचं मिल्कचं प्रोडक्शन वाढतं. अजून एक दोन गोष्टी म्हणजे शतावरी, जे आपण खूप कॉमनली आपल्याला ते हर्ब माहिती आहे शतावरी, तर शतावरीचं इंटेक तुम्ही नाईन्थ मंथ ऑनवर्ड सुरू करू शकता. म्हणजे शतावरी दुधात घालून घ्यायची किंवा शतावरीचे टॅबलेट्स आजकाल अवेलेबल आहेत आणि डॉक्टर सुद्धा ते रेकमेंड करतात. सो ते जर तुम्ही नाईन्थ मंथपासून जर सुरुवात केली तर मिल्कचं प्रोडक्शन इमिजिएटली आफ्टर डिलिव्हरी वाढायला सुरुवात होते. आणि त्याचबरोबर गार्लिक पण एक गॅलेक्टोगॉग आहे, तर गॅल गार्लिकची चटणी तुम्ही घेऊ शकता. आपण जी खोबरं लसूण चटणी बोलतो ते सुद्धा तुम्ही तुमच्या आहारामध्ये वाढवू शकता. सो हे छोटे छोटे नुसके केल्यावरती खूप फरक पडतो आणि मिल्क प्रोडक्शन डेफिनेटली वाढतं.